नाशिक पोलीस आयुक्तालयातील सातपूर पोलीस ठाणे हद्दीत 28 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 10:30 वाजेच्या दरम्यान फिर्यादी हे आपल्या भावासोबत नाशिकला त्र्यंबकेश्वर दर्शनासाठी जात असताना रिक्षात बसले. रिक्षात अगोदरच दोन इसम बसलेले होते. सातपूरच्या पुढे गेल्यानंतर अचानक रिक्षाचालक व त्या रिक्षात अगोदरच बसलेल्या दोघांनी चाकूचा धाक दाखवत एक मोबाईल, रोख रक्कम, सोन्याची बाळी बळजबरीने हिसकावून घेतली. याबाबत सातपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदरचा तपास नाशिक शहर गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1चे पोलीस अंमलदार संदीप भांड, नाझीम खान पठाण यांना मिळाली की जबरी लुटमार करणारे रिक्षाचालक मेळा बस स्टँडवर येणार आहे. ही माहिती वरिष्ठांना सांगितली. तात्काळ वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सदर ठिकाणी जात सापळा रचत आशिष शशिकांत पगारे, वय 20, राहणार सामनगाव रोड, नाशिक रोड, प्रफुल्ल विजय दोंदे, राहणार सिद्धार्थनगर, नाशिक रोड, आफताब फारुख सय्यद, वय 24, राहणार जय भवानी रोड, नाशिक रोड यांना ताब्यात घेत विचारपूस अंती त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. त्यांच्याकडून रिक्षासह 1,88,500 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. पुढील कारवाईसाठी सातपूर पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर अंचल मुदगल यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस हवालदार संदीप भांड, प्रदीप मसदे, परवीन वाघमारे, प्रशांत मरकड, विशाल देवरे, विशाल काटे, मिलिंद सिंग परदेशी, नाझीम खान पठाण, शर्मिला कोकणी, मुख्तार शेख, अमोल कोष्टी, अनुजा येवले, मनीषा सरोदे आदींनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.